मंडळी, आज आपण उपवासाला खाण्यासाठी हलके फुलके कुरकुरीत राजगिरा लाडू बनवून घेतलेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कुणीही घरी अगदी सहज हे लाडू बनवू शकतात. इथे आपल्याला गुळाचा पाक सुद्धा तयार करायचा नाहीये, त्यामुळे अगदी सहज आपण हे लाडू बनवू शकतो. लाया बनवण्यापासून ते लाडू बनवण्यापर्यंत संपूर्ण कृती मी या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. काही छोट्या मोठ्या टिप्स सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी कढई गॅसवरती ठेवली आहे. कढई आपल्याला जाड तळाचीच घ्यायची आहे. आता सर्वात आधी आपण ह्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. फक्त राजगिरा लाडू बनवण्यापेक्षा ह्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे वापरले तर लाडू खायला फार छान लागतात. शेंगदाणे आपण मोठ्या गॅसवरती चांगले भाजून घेऊयात. तर शेंगदाणे चांगले भाजले गेलेत. वरची साल अशी थोडीशी काळपट झाली की शेंगदाणे कढईमधून काढून घ्यायचे. खूप जास्त काळपट करायचे नाहीयेत, एवढे भाजले की काढून घ्यायचे. कढईमधून शेंगदाणे काढून घेतलेत. कढई चांगली गरम आहे. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. ह्यामध्ये 2 चमचे राजगिरा घेऊयात आणि सुती कापड घेऊन ह्या पद्धतीने राजगिरा ढवळायचा, म्हणजे अगदी छान लाया फुटतात. गॅस अजिबात मंद किंवा मध्यम ठेवायचा नाहीये, मोठ्या गॅसवरतीच लाया फोडून घ्यायच्या. जर गॅस स्लो असेल तर राजगिरा फक्त काळा पडेल, त्याच्या लाया तयार होणार नाहीत. म्हणून लाया फोडताना ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, गॅस मोठाच ठेवायचा आणि कढई चांगली गरम असली पाहिजे. लाया फोडण्यासाठी आपण जो कापड घेतो तो सुती कापडच घ्या. जर पॉलिस्टर वगैरे घेतला तर तो कढईला चिकटण्याची शक्यता असते, म्हणून कापड नेहमी सुतीच घ्यायचं. लाया फोडण्यासाठी आपण जो राजगिरा घेणार आहोत तो जुनाच असला पाहिजे. नव्या राजगिऱ्याच्या लाया कमी फुटतात आणि राजगिरा कढईमध्ये तसाच राहतो, त्याच्या लाया फुटत नाहीत, म्हणून राजगिरा हा जुनाच असला पाहिजे. जुन्या राजगिऱ्याच्या लाया खूप छान फुटतात. तर इथे मी पाव किलो राजगिरा घेतला होता. सगळ्या राजगिऱ्याच्या लाया आपण अशाच फोडून घेऊयात. तर ह्या बघा, सगळ्या राजगिऱ्याच्या मी लाया फोडून घेतल्या आहेत. आता ह्या लाया आपल्याला चाळून घ्यायच्या आहेत. चाळून घेतल्यामुळे ह्यामधला राजगिरा आणि काही कचरा असेल तर वेगळा होईल. थोड्या थोड्या लाया आपण चाळून घेऊयात. मैदा चाळायची चाळणी वापरू नका, जी मोठ्या जाळीची चाळणी असेल ती वापरा, म्हणजे जो अख्खा राजगिरा आहे ज्याची लाई तयार झाली नाहीये तो राजगिरा वेगळा होईल. सगळ्या लाया आपण अशाच चाळून घेऊयात. तर ह्या बघा, मी सर्व लाया चाळून घेतल्या आहेत. आता याचे लाडू वळून घेऊयात. गॅसवरती मी जाड तळाचीच कढई ठेवली आहे. आता ह्या कढईमध्ये आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ मी इथे 200 ग्राम एवढा घेतलाय. राजगिरा मी पाव किलो घेतला होता, त्यासाठी 200 ग्राम एवढा मी गूळ घेतलाय. गूळ मी इथे साधा वापरते, तुम्ही चिक्कीचा गूळ सुद्धा वापरू शकता. गुळामध्ये पाव वाटी एवढं पाणी ॲड करायचं, म्हणजे गूळ लवकर विरघळला जाईल. गूळ लवकर विरघळण्यासाठी तो बारीक कापून घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून गूळ लवकर विरघळला जाईल.
इथे आपल्याला गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे, त्याचा अजिबात पाक वगैरे करायचा नाहीये. मोठ्या गॅसवरती आपण हा गूळ फक्त विरघळवून घेऊयात. तर 3 मिनिटातच गूळ चांगला विरघळला गेलाय आणि गुळाला उकळी सुद्धा आली आहे. आता लगेच यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि 1 चमचा तूप सुद्धा घेणार आहोत. तूप आणि वेलची पावडरमुळे लाडूची चव अजून वाढेल. तूप मिक्स केल्यानंतर आपल्याला गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण हा गूळ ढवळून घेऊयात, म्हणजे वेलची पावडर आणि तूप छान मिक्स होईल. वेलची पावडर आणि तूप मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये भाजलेले शेंगदाणे ॲड करूयात आणि राजगिऱ्याच्या लाह्या सुद्धा ह्यामध्ये ॲड करायच्या आहेत. आता हे सगळं साहित्य आपण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, गूळ विरघळल्यावरती गॅस बंद करूनच शेंगदाणे आणि लाह्या ॲड करायच्या. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कढई आपण प्लॅटफॉर्मवरती घेऊयात. साधारण 1 ते 2 मिनिटं जाऊ द्यायची. 2 मिनिटंच थंड करून घ्यायचं. संपूर्ण थंड केलं तर लाडू वळले जाणार नाहीत. आता हाताला पाणी लावून घ्यायचं आणि लाडू लगेच वळून घ्यायचे. आपण तिळाचे लाडू वळताना जसं हाताला पाणी लावून घेतो, सेम तसंच राजगिरा लाडू वळताना सुद्धा हाताला पाणी लावून लाडू वळून घ्यायचे. खूप छान लाडू वळले जातात. हे बघा, पटापट लाडू वळले जात आहेत आणि आपण गुळाचा पाक सुद्धा तयार केलेला नाहीये, त्यामुळे हा सुद्धा भाजणार नाही. इथे एक टीप लक्षात ठेवा, जर सगळे लाडू वळेपर्यंत मिश्रण थंड झालं आणि लाडू वळता येत नसतील तर हे मिश्रण पुन्हा गरम करायचं, दोन्ही हाताला पाणी लावायचं आणि लाडू वळून घ्यायचे. खूप छान लाडू वळले जातात. ह्याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेणार आहोत. तर हे बघा, मी सगळे लाडू वळून घेतलेत. खूप छान लाडू वळले गेलेत. मार्केटमध्ये जे राजगिरा लाडू मिळतात ते एकाच साईजचे गोल गरगरीत लाडू साच्यामध्ये बनवलेले असतात. मी इथे हाताने लाडू वळून घेतलेत, त्यामुळे मार्केटसारखे गोल गरगरीत दिसले नाहीत तरीही चवीला मात्र अप्रतिम लागतात. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. गरम आहे म्हणून लगेच 2 भाग झालेत. थोड्या वेळाने हा लाडू चांगला कुरकुरीत होईल. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने मार्केटसारखे लाडू घरीच बनवू शकता. इथे मी पाव किलो राजगिऱ्यामध्ये मोठ्या साईजचे 18 लाडू वळून घेतलेत. थोडी लहान साईज केली तर 25 लाडू आरामात तयार होतील. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.